So he is into manufacturing of machines which makes the labels, जे आपले शर्टला किंवा क्लोथ्सला लेबल्स असतात, त्याचे मशीन्स ते मॅन्युफॅक्चर करतात. सो आम्ही जेव्हा सगळं स्टडी केला, त्यावेळेला असं कळलं की हे मशीन्सच्या ऑर्डर्स वेगवेगळ्या भागातून येतात आणि तिकडे वेगवेगळ्या भागातून जे येतात, तिकडे काही इन्फ्लुएन्सर्स असतात जे त्या मॅन्युफॅक्चरर्सना ते मशीनबद्दल इन्फ्लुएन्स करतात की तुम्ही ही घ्या. आणि ते कोण असतात? तर मेंटेनन्सवाले लोक असतात, कोणीतरी टेक्निशियन लोक असतात. Am I right? आणि जेव्हा हे कळलं, त्यावेळेला कळलं की त्या लोकांना ऍक्टिव्ह करणं, त्यांच्यासाठी इन्सेंटिव्ह प्लॅन देणं, त्यांना जरा इक्विप करणं, टूल्स बिल्स देऊन त्यांना ट्रेनिंग देणं, त्यांना मोटिवेट करणं, हे जर आपण केलं आणि 3 महिन्यामध्ये त्यांना ऍक्टिव्ह केलं आणि प्रत्येकाला त्याचे त्याचे गोल दिले जे आपल्या बिझनेसचे अलाईन गोल आहेत, जे त्यांनी सांगितले की 9 महिन्यात अचीव केले, की तुझ्याकडनं मला या वर्षामध्ये एवढे पाहिजे, तुझ्याकडनं मला एवढे पाहिजे, तुझ्याकडनं मला एवढे, मग तू कसं करशील, मग तू तुझी लिस्ट काढ, मग तू हे कर, मग तुझं गोल काय, हे सगळं आम्ही डिस्कस केलं. ते तिकडे लिहिलं होतं व्हाईट बोर्डवर जे ते म्हणतायत. आणि हे करत असताना कामं सगळी त्यांची कंपनीतली थांबली होती का? वर्ल्डविंड थांबलं होतं का? नाही, ते आग लागलेलीच होती. पण हे त्याच्यातून त्यांनी केलं. आणि आम्ही रिसेंटली भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलं की जो भी लिखा था, जो भी डिसाइड किया था, वो किया और गोल भी अचीव हो गया.